तर शेतकरी मित्रांनो, आज आपण परत एकदा लाईव्ह आलेलो आहोत. आजच्या लाईव्हमध्ये शेतीविषयीच्या आपल्या चा चालू घडामोडी, त्याचबरोबर आज महत्त्वाचे टॉपिक घेऊन आलेलं आहे. तर आजचे लाईव्ह हे महत्त्वाचं ठरणार आहे तुमच्यासाठी. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं पिकविमा वाटप, त्याचबरोबर नुकसान भरपाईची जे वेटिंग करत होते त्या शेतकऱ्यांसाठी, त्याचबरोबर रब्बीचा पिकविमा याच्याबद्दलसुद्धा आजच्या लाईव्हमध्ये महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर महत्त्वाच्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की महाडीबीटीच्या सोडत देखील निघालेल्या नाहीत मागच्या एक वर्षापासून. त्याविषयी देखील आपण या व्हिडिओच्या या लाईव्हच्या माध्यमातून क्लिअरन्स करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये आपण महत्त्वाचे टॉपिक जे आता मी सांगितले त्या पद्धतीने आपण लाईव्ह करणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण बघूया जे लाईव्हमध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक असणार आहे आजचा, ते म्हणजे महाडीबीटीच्या जे एक वर्षापासून फॉर्म भरले होते, म्हणजे जवळपास महाडीबीटीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी कृषी अवजारांसाठी फॉर्म भरले होते, काही शेतकऱ्यांनी जवळपास इलेक्ट्रिक म्हणजे जसं की मोटार वगैरे पाच एच पीची तीन एच पीची जी मोटार असते त्याविषयीची, त्यानंतर काही शेतकऱ्यांनी जवळपास तुषार सिंचन, ठिबक सिंचनासाठी फॉर्म भरलेले होते. असे अनेक फॉर्म जे शेतकऱ्यांनी भरले होते महाडीबीटी अंतर्गत, त्या शेतकऱ्यांच्या ज्या सोडत निघणार होत्या ते जवळपास दोन हजार चोवीसमध्ये एक वर्षापासून ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले असूनसुद्धा त्यांच्या सोडत आजपर्यंत निघलेल्या नाहीत, त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी अंतर्गत यंत्रांसाठी, अवजारांसाठी किंवा इतर काही घटकांसाठी तुषार, सोल, त्यानंतर ठिबक सिंचन वगैरेसाठी, पाईपलाईनसाठी जे फॉर्म भरलेले होते त्या शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी असणार आहे. महाडीबीटीची सोडत लवकरच निघणार आहे. फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत महाडीबीटीची सोडत निघणार आहे. या सोडतमध्ये जवळपास तुम्हाला ठिबक सिंचन, तुषार सिंचन, त्याचबरोबर शेततळं, फलोत्पादन, त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण, शेततळे, अन्य सिंचन साधने आदी बाबींचा ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरला होता, म्हणजे आता काही शेतकऱ्यांनी पाठीमागं आता काल चार आठ दिवसापूर्वी जे फॉर्म निघले होते, ज्याच्यामध्ये बियाण्यांसाठी, त्यानंतर फवाऱ्यासाठी काही सोलारवरचा जे फवारा वगैरे निघाला होता, त्यानंतर पाईपसाठी म्हणजे छड्यासाठी जे आपण म्हणतो त्या छड्यासाठी पी व्ही सी पाईपसाठी जे महाडीबीटी अंतर्गत अठ्ठावीस तारखेपर्यंत जे फॉर्म भरून घेतले गेले आणि त्याच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी विहीर दुरुस्तीसाठी म्हणजे जुनी विहीर दुरुस्तीसाठी, नवीन विहीर दुरुस्तीसाठी जे अर्ज केलेले होते, जवळपास पाच सहा महिन्यापासून काही शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत का इतर विहीर सोडून इतर कारणांसाठी जे अर्ज केलेले आहे इतर बाबींसाठी, त्या शेतकऱ्यांचे अर्ज आता निकाली लागणार. आता काही शेतकऱ्यांचे अर्ज हे मंजूर झाले होते, परंतु त्यांना निधी अभावी त्यांना ते वितरण झालेलं नव्हतं. म्हणजे पी व्ही सी पाईप असो की इतर घटक असो, त्यांची निवड होऊनसुद्धा त्यांना निधी प्राप्त झालेला नव्हता. त्यानंतर त्यांना जे घटकांसाठीचा अर्ज केला होता ते अर्ज त्यांना महाडीबीटी अंतर्गत अर्ज करूनसुद्धा मंजूर होऊनसुद्धा त्यांना ते वाटप झालं नव्हतं. त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ज्याच्यामध्ये मित्रांनो आता मी जे घटक सांगितले तुम्हाला, तुषार सिंचन, ठिबक सिंचन, कृषी यांत्रिकरण, शेततळी, जुनी विहीर दुरुस्ती, नवीन विहीर दुरुस्ती, त्यानंतर जवळपास अन्य सिंचन साधने, यासाठी जे शेतकऱ्यांसाठी अर्ज भरले होते त्या शेतकऱ्यांची सोडत आता लवकरच फेब्रुवारीच्या वीस तारखेपासून जवळपास सोडत निघणार आहे. त्याच्यामध्ये सरकारतर्फे विविध जिल्ह्यासाठी निधी देखील देण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये या निधी अंतर्गत जे शेतकऱ्यांनी फॉर्म भरले होते, मंजूर झाले होते, त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता त्यांच्या जे घटकासाठी फॉर्म भरला होता ते घटकसुद्धा वाटप होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे मित्रांनो पीक विम्याचा. पीक विम्याच्या टॉपिकमध्ये हां हे सर्व टॉपिक सांगण्या अगोदर कोणी जर लाईव्ह असेल, दोन चार जण काहीतरी लाईव्ह दिसायलेत, त्या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे लाईव्हचा लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या लाईव्हचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो जिल्ह्यात काही जिल्ह्यात यंदा जवळपास म्हणजे जे खरीप हंगामाचे त्यानंतर रब्बी हंगामासाठी जे फॉर्म भरले गेलेले होते, आता मागे रब्बी हंगामासाठी रब्बी पीक विम्यासाठी जे फॉर्म भरले गेले होते त्याच्यामध्ये आपण सर्वात अगोदर हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती घेऊया. चार लाख बहात्तर हजार पंधरा शेतकऱ्यांनी फॉर्म अर्ज भरले होते पीक विम्यासाठी. म्हणजे त्यानंतर जवळपास शहात्तर हजार दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे. त्यामध्ये बीड, परभणी, नांदेड नंतर आता हिंगोलीचाही एक महत्त्वाचा नंबर लागणार आहे. आता बीडचा नंबर लागला, बीडनंतर परभणीचा नंबर लागला, परभणीनंतर नांदेडचा नंबर लागला. कशासाठी ते मी पुढे लाईव्हमध्ये सांगणार आहे. तर याच्यानंतर आता हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा नंबर लागलेला आहे, तो म्हणजे बोगस पीक विमा काढण्यासंदर्भात. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा बोगस पीक विम्याचे अर्ज समोर आलेले आहेत आणि याच्यामध्ये बोगस पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांनी जवळपास अठराशे चौवेचाळीस एवढा आकडा आहे. तर या अठराशे चौवेचाळीस शेतकऱ्यांनी जे बी बोगस पीक विमे काढले होते कोणत्या जागेवर, काही शेतकऱ्यांनी शासकीय जागेवर पीक विमे काढले होते, म्हणजे जी सरकारची प्लॉटिंग असेल किंवा शासकीय जागा आहे त्या जागेमध्ये काही शेतकऱ्यांनी पीक विमे काढलेले आहेत. त्यानंतर जवळपास गायरान जमिनीमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांनी पीक विमे काढलेले आहेत. त्यानंतर बेचिराग गावातही पीक विमा काढण्यात आलेले सत्तर ते ऐंशी टक्के अर्ज हे पीक विम्यासंदर्भात आहेत रब्बी हंगामात. आता बीडचं झालं, हिंगोली, त्यानंतर परभणीचं झालं, नांदेडचं झालं. आता यांच्यासोबतच आता हिंगोलीला कसं पाठीमागं ठेवता येईल, हिंगोली जिल्ह्यातील जे रब्बी पीक विमे काढलेले शेतकऱ्यांची त्यांची कसून तपासणी करण्यात आली, त्यामध्ये अठराशे चौवेचाळीस अर्ज सध्या तरी आजपर्यंतचा आकडा सांगतोय, अठराशे चौवेचाळीस अर्ज हे बोगस पीक विम्याचे समोर आलेले आहेत. आता त्याच्यामध्ये बघायचं झालं तर या अठराशे चौवेचाळीस अर्ज काढणाऱ्या जे शेतकरी आहेत तर ते ज्या शेतकऱ्यांनी आता अठराशे चौवेचाळीस जे आकडा समोर आलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी जिथे जिथे ज्या ज्या सी एस सी केंद्रावर त्यांनी बोगस पीक विमे काढलेले आहेत त्या शेतकरी त्या सी एस सी केंद्र चालकांना सुद्धा आता मोठा धक्का बसणार आहे. तर जिल्ह्यात जवळपास आजपर्यंत तेरा सी एस सी केंद्र हे I D block करण्यात आलेले आहे. तेरा सी एस सी केंद्राचे म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील तेरा सी एस सी केंद्रांचे I D block करण्यात आलेले आहेत. आता ते मला नाही माहिती, आता शेतकऱ्यांची यामध्ये चूक असू शकते किंवा सी एस सी केंद्र चालकांची सुद्धा पीक चूक असू शकते, कारण की यावेळेस जे पीक विमे म्हणजे रब्बी हंगामातले पीक विमे होते ते ओ टी पीवरून भरण्यात आलेले होते. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचे तुम्ही पीक विमे काढत होते त्या शेतकऱ्यांना तुम्हाला ओ टी पी विचारावा लागत होता. तर यामध्ये सी एस सी केंद्र चालकांची सुद्धा गलती असू शकते, चूक असू शकते. त्यामुळे तेरा सी एस सी केंद्र चालकांना आता याचा धक्का बसलेला आहे. तेरा सी एस सी केंद्र चालकांचे I D हे ब्लॉक करण्यात आलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यातून अठराशे चौवेचाळीस पीक विम्याचे अर्ज हे बोगस ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. आता ते गलती शेतकऱ्यांची सुद्धा असू शकते आणि सी एस सी केंद्र चालकांची सुद्धा असू शकते, कारण त्यांनी सी एस सी केंद्र चालकांनी सुद्धा अर्ज हे फेक शेतकरी आहेत की कोणत्या जागेसाठी अर्ज काढते हे लक्ष देऊन भरायला पाहिजे होतं. तर यामध्ये चूक शेतकऱ्यांची पण आहे आणि सी एस सी केंद्र चालकांची सुद्धा आहे. त्यानंतर वळूया पुढच्या महत्त्वाच्या टॉपिककडे. तर हे जवळपास हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास अर्ज भरण्यात आलेले होते मोठ्या प्रमाणात, म्हणजे चार लाख बहात्तर हजार पंधरा. रब्बी हंगामात तेवढा आकडा समोर आलेला नव्हता, परंतु आता हिंगोली जिल्ह्याचा देखील आकडा समोर आलेला आहे. त्यानंतर पुढची न्यूज बघायची झाली तर बीड जिल्ह्याची विषय. तर बीड जिल्ह्यातून जर काही शेतकरी असतील तर त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा महत्त्वाचा न्यूज आहे. त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यात ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता त्यांचा कॅल्क्युलेट झाला नव्हता, म्हणजे बीड जिल्ह्याचा पीक विमा आजपर्यंत कॅल्क्युलेट झाला नव्हता. ज्या जिल्ह्या म्हणजे काही जिल्ह्यातील पीक विमे हे कॅल्क्युलेट झालेले आहेत, थोडेफार प्रमाणात शेतकऱ्यांचं अवेटेड दाखवत आहे, परंतु बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सुद्धा पीक विमे कॅल्क्युलेट झालेले आहेत. तर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची पीक विमा समितीमार्फत म्हणा, कलेक्टर मार्फत म्हणा, काही जे शेतकरी संघटना आहेत त्यांच्यामार्फत म्हणा, छोट्याशा मीटिंग भरवण्यात आल्या आणि त्या मीटिंगमध्ये पीक विमा वाटपाचे निर्देश देण्यात आलेले आहेत आणि तारीख देखील फिक्स करण्यात आलेली आहे. मी तारीख पुढे बीड जिल्ह्याविषयी स्पेशल व्हिडिओ बनवेल, त्यामध्ये तारीख देखील सांगणार आहे. त्यानंतर मित्रांनो बीड जिल्ह्यातून काही प्रश्न होते की बाबा आमचे नुकसान भरपाई अजूनही ई के वाय सी होऊन सुद्धा अजून जवळपास ई के वाय सी होऊन सुद्धा जवळपास पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी लोटला अशी एक कमेंट होती. त्या कमेंटचा एक रिव्ह्यू केला असता एक समजलं की याच्यातसुद्धा नुकसान भरपाईसाठी सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये मिटिंगी भरवण्यात आल्या आणि या मिटिंगीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. येत्या दोन तीन दिवसात पीक सॉरी नुकसान भरपाईची जी रक्कम आहे, ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या ज्या रकमा आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत. निधी शासनाचा स कलेक्टर ऑफिसकडे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हा निधी जमा करण्यात आलेला आहे आणि बीड जिल्ह्यातील येथे येत्या दोन ते चार दिवसामध्ये बीड जिल्ह्यातील ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रकमा ह्या जमा होणार आहेत. तत्पूर्वी तुम्हाला डी बी टी आहे की नाही आहे तर कोणत्या बँकेचं तुमचं डी बी टी ॲक्टिवेट आहे ते देखील चेक करायचं आहे. म्हणजे जेणेकरून तुमचं जर डी बी टी नसेल, डिॲक्टिवेट वगैरे झालेलं असेल तर तुम्हाला डी बी टीमार्फत जी रक्कम येणार आहे ती तुमची म्हणजे अडवून ठेवण्यात येईल. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं डी बी टी चेक करा बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी. आणि तुम्ही जर इतर जिल्ह्यातून असाल, म्हणजे बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा सोडून इतरत्र जिल्ह्यातून असाल तुम्ही, नांदेड असो, परभणी असो किंवा इतर जिल्हे, त्याच्यामध्ये तुम्ही जर या जिल्ह्यातून असाल तर तुम्ही मला हे लाईव्ह संपल्यानंतर मी कमेंटचा ऑप्शन, म्हणजे याच्यामध्ये मी लाईव्हमध्ये या चॅटचा ऑप्शन काढून टाकलेला आहे, ब्लॉक केलेला आहे. तर मित्रांनो यानंतर ह्या व्हिडिओ हे लाईव्ह झाल्यानंतर याच व्हिडिओला याच लाईव्हला मी चॅट ओपन करणार आहे, कमेंट बॉक्स ओपन ठेवणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्याविषयी जर ई के वाय सी वगैरे करून जास्त दिवस उलटले असतील तर त्या तुमच्या जिल्ह्याचं नाव मला सांगा आणि किती दिवस कालावधी लोटलेला आहे ई के वाय सी पूर्ण होऊन, त्या जिल्ह्याविषयी मी सविस्तर व्हिडिओ आणणार आहे. त्यानंतर मित्रांनो काही महाडीबीटीच्या अवजारांविषयीच मी अगोदरच सांगितलेलं आहे. तुमची सोडत येत्या वीस तारखेपासून महाडीबीटीच्या अर्जांची सोडत निघणार आहे, हे अगोदरच मी क्लिअर केलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचा टॉपिकमध्ये म्हणजे आता शेतरस्त्याविषयी. आता तुम्ही शेतकरी असाल आणि शेजारी पाजारी किंवा तुम्ही ज्या शेतामधून जाता ते शेतकरी तुमच्याकडे तुमच्या रस्त्यामध्ये काटे टाकतात. आता बऱ्याच प्रमाणात शेतकरी शेतकऱ्यांचे रस्ते अडवले जातात. तुम्ही माझ्या वावरातून जाऊ नका, तुम्ही माझ्या धुऱ्यावरून जाऊ नका, तुम्ही माझ्या बांधावरून जाऊ नका, असे अडवून शेतकऱ्यांचे रस्ते बंद करण्यात येतात. तुमच्या तुम्ही आमच्या बांधावरून किंवा धुऱ्यावरून <clears throat> बैल नेऊ नका वगैरे असं करून तुमचे रस्ते अडवले जात होते आजपर्यंत. परंतु मित्रांनो यापुढे आता जे पांदन रस्ते आहेत किंवा जे तुमचे जे नेहमीचे रस्ते आहेत, काढून काढायचे म्हणले तरी चालेल किंवा पिढ्यानपिढीचे म्हणले तरी चालेल, जे रस्ते आहेत तुमचे, तुम्ही तुमच्या शेताकडे जाण्यासाठी वापरता, बा कुणाच्या बांधावरून असो किंवा एक पाऊल वाट म्हणलं तरी चालेल, तर त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आता अतिशय आनंदाची गोष्ट बातमी आहे, ज्याच्यामध्ये शेतरस्ते अडवल्यास आता फौजदारी गुन्हे दाखल होणार आहे. आता ही काही शेतकऱ्यांसाठी ही न्यूज म्हणजे तेवढी काही महत्त्वाची वाटणार नाही, कारण की बऱ्याच प्रमाणात बऱ्याच जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांनी कंप्लेंट करूनसुद्धा त्यांना रस्ते दिले झाले दिले गेले नाही किंवा त्यांना त्यांनी पोलीसदारी म्हणजे फौजदारी गुन्हे दाखल करूनसुद्धा त्यांना अजूनही त्यांच्या शेजाऱ्यांपाजाऱ्यांकडून त्यांचे रस्ते अडवले जात होते, परंतु मित्रांनो यापुढे असं होणार नाही. आता तुम्हाला जर तुमचे रस्ते कोणी अडवत असेल तर तुम्ही डायरेक्टली कंप्लेंट करून तुमचे पांदन तुम्ही तिथे जे तुमची पिढ्यानपिढीचे जे रस्ते आहेत तुमचे, तुम्ही त्या रस्त्यावरून जाता तिथे फौजदारी गुन्हे दाखल करून आता ते स्पेशल तुमच्यासाठी एक रस्ता बनवण्यात येईल. म्हणजे मी कधी ते डांबर वगैरे म्हणत नाही, परंतु मित्रांनो तुमचा जे जे व्हेरीफाईड म्हणलं तरी चालेल, व्हेरीफाईड रस्ता तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे शेतरस्त्याचे सुद्धा आता पान पानंद रस्ते म्हणलो म्हणत असले तरी चालेल, तर त्याचे सुद्धा विस्तारीकरण होणार आहे यापुढे. त्यानंतर मित्रांनो पीक पाहणी संदर्भात महत्त्वाचा पॉईंट समोर आलेला आहे. आता तुम्ही जर पर्सनली म्हणायचं जे शेतकऱ्यांमार्फत जी पीक पाहणी आहे ती पंधरा डिसेंबरला काहीतरी डेट होती तिची लास्ट, पंधरा डिसेंबरला ही पीक पाहणीची डेट संपलेली आहे शेतकऱ्यांमार्फतची. परंतु मित्रांनो जे सहाय्यक असतात, आता सहाय्यकांचे I D हे म्हणजे सहाय्यक म्हणजे गावचा पाटील म्हणा किंवा इतर कोणीतरी जे असतो तर त्याचे जे तलाठ्यामार्फत सहाय्यक म्हणून I D activate करण्यात आलेली आहे, त्यांचे त्यांच्यामार्फत तुम्ही आ जर आजपर्यंत पीक पाहणी केलेली नसेल तर तुमची जी पीक पाहणीची डेट आहे ती जवळपास म्हणलं म्हणजे दोन मार्चपर्यंत, म्हणजे अजून पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी आहे, तर दोन मार्चपर्यंत सुद्धा तुम्ही पीक पाहणी करू शकता. फक्त एवढंच फरक राहील की तुमचा जे गावातला सहाय्यक आहे तर त्यांच्या मागे तुम्हाला लागावं लागेल, बुवा माझी पीक पाहणी करून दे म्हणून. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला तुम्ही जर सहाय्यक जर तुमच्या शेतामध्ये वगैरे येण्याचं टाळाटाळ करत असेल, डायरेक्टली त्यांना तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्याकडून त्याचा I D घ्यायचा आहे, तुमच्या पीक पाहणीच्या ॲपमध्ये तुमचा ते त्याचा ते लॉग इन I D करा टाकायचा आहे आणि तुम्ही स्वतः पर्सनली त्याच्या आय डीवरून तुमची पीक पाहणी करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो पु आजच्या आताच्या लाईव्हमध्ये आता पुढचा जे टॉपिक आहे ते लाडक्या बहिणीसाठी आहे. तर यामध्ये आता आजपर्यंत जी छाननी चालू होती लाडक्या बहिणींसाठी, तर त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी जी छाननी सुरू होती त्याच्यामध्ये पाच लाख लाडक्या बहिणींना वगळण्यात आलेलं आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना वगळण्यात आलेलं आहे ते सांगतो. ज्या महिलांच्या नावावर म्हणजे आता उघडकीस जे प्रकरण आलेले आहेत, तर काही महिला पासष्ट वर्षाच्या वरच्या आहेत, त्या महिलांना देखील याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो काही महिला ज्या फो फोर व्हीलरवाल्या आहेत, म्हणजे ज्यांच्या घरी फोर फोर व्हीलर गाडी आहे त्या महिलांना देखील याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे ज्या महिला ह्या म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमार्फत लाभ घेत होत्या त्या महिलांनासुद्धा जवळपास साडेसात हजार रुपये वितरित झाले होते. त्यानंतर त्यांना पैसे आले नाही, परंतु साडेसात हजार रुपये त्या महिलांनासुद्धा वितरित झालेले होते. तर मित्रांनो अशा महिलांनासुद्धा संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या महिला लाडक्या बहिणीच्या लाभ घेत होत्या त्या महिलांना देखील आता यापुढे वगळण्यात येणार आहे. आतापर्यंत पाच लाख महिलांना लाडक्या बहिणींना याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो वळूया पीक विम्याच्या टॉपिककडे. आता इतर जे जिल्ह्यातील शेतकरी होते ज्यांचे पीक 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 विमे जे कॅल्क्युलेट झाले होते, आता अजून एक सांगतो मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये रब्बीचा पीक विमा रब्बीचा पीक विमासुद्धा कॅल्क्युलेट होणं सुरू झालेलं आहे. तर याविषयी मी सविस्तर व्हिडिओ बनवेल. तर या लाईव्हमध्ये हा टॉपिक मी जास्त प्रमाणात काही क्लिअर करणार नाही, परंतु मित्रांनो काही जिल्हे असे आहेत ज्याच्यामध्ये रब्बीचा पीक विमासुद्धा त्या जिल्ह्यांना हा कॅल्क्युलेट झालेला आहे आणि वितरित देखील होणार आहे. आता मित्रांनो आजपर्यंत खरीप हंगामाचा पीक विमा वितरित झालेला नव्हता, परंतु मित्रांनो आता रब्बी हंगामाचा सुद्धा पीक विमा कॅल्क्युलेट होणं, आता रब्बी हंगामाचा पीक विमा काय जास्त प्रमाणात येत नसतो, थोड्याफार प्रमाणात येत असतो, परंतु मित्रांनो रब्बी हंगामाचा पीक विमासुद्धा वितरित होणार आहे. आणि हा पीक विमा कधी वितरित होणार आहे मी पुढे एक व्हिडिओ अपलोड करेल. त्यानंतर मित्रांनो काही जिल्ह्यातील ई के वाय सी पूर्ण झालेल्या होत्या त्या जिल्ह्यातील रकमा मी अगोदर सकाळी एक व्हिडिओ बनवला होता, सकाळी व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवर, तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे हिंगोली जिल्ह्यातील जे ई के वाय सी पूर्ण झालेले शेतकरी होते पहिल्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या ई के वाय सी पूर्ण झालेल्या होत्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रकमा वितरित झालेल्या आहे. काल रात्रीपासून ह्या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणं सुरू झालेलं आहे. आता राहिला प्रश्न तुमचे जे बँकेत खातं आहे, आता ज्या ज्या मध्यवर्ती बँका आहेत त्या बँकामार्फत तुमची जी मोठी रक्कम असेल तर ती वितरित करणं हे टाळाटाळ केली जात आहे. मध्यवर्ती बँकांकडून कधी पण बघा मित्रांनो, मध्यवर्ती बँकांची जी रकमा असतात त्या तुमच्या शेतकऱ्यांच्या ज्या मोठा आकडा असतो रकमेचा ते पुरेपूर शेतकऱ्यांना वितरित केला जात नाही. थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्यांना जे मध्यवर्ती बँकेत खातं असतं त्या शेतकऱ्यांना वितरित होत असतो. तुमचं देखील खातं मध्यवर्ती बँकेत असेल आणि तुमचं तुम्हाला देखील बँका टाळाटाळ करत असतील ते कमेंट करून सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होईल. तर यासाठी तुम्हाला तोडगा काय करायचा आहे मित्रांनो, तुम्हाला यासाठी तुमचं जर मध्यवर्ती खात मध्ये तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला रक्कम कशी वि जेवढी आहे तेवढी कशी काढून घ्यायची आहे त्याच्यावर एक सोपा उपाय आहे मित्रांनो. तुम्ही मध्यवर्ती बँकेचं ए टी एम घ्यायचं आहे. बऱ्याच मध्यवर्ती बँकांचे ए टी एमसुद्धा आता दिले जात आहे आणि ह्या बँका ऑनलाईनसुद्धा होणार आहेत काही दिवसानंतर. तर मित्रांनो त्यामुळे आता ए टी एम सुविधासुद्धा मध्यवर्ती बँकांची आलेली आहे. तुम्ही डायरेक्टली ए टी एम मागायचं आहे, जेणेकरून तुम्हाला बँकेत चकरा मारायचं काम पडणार नाही. तुमची जी रक्कम आहे, जेवढा मोठा आकडा आहे तेवढी रक्कम तुम्ही ए टी एममधून काढू शकता. त्यानंतर फोनपेसुद्धा करू शकता मित्रांनो. त्यानं त्यानंतर मित्रांनो मध्यवर्ती बँकांचा जे तुमच्या जर रकमा तिकडे जात असतील शेतीच्या तर त्यासाठी सुद्धा एक महत्त्वाचा तोडगा आहे, महत्त्वाचं एक ऑप्शन आहे. तुमचा तुम्हाला जर ए टी एम बँका देत नसतील, मध्यवर्ती बँकेकडून तुम्हाला जर ए टी एम प्रोव्हाइड केलं जात नसेल तर तुम्हाला सोपा उपाय आहे मित्रांनो. ए टी एम जरी प्रोव्हाइड केलं जात नसलं मध्यवर्ती बँकाकडून, तुम्हाला मध्यवर्ती बँकेचं डी बी टी हे काढून घ्यायचं आहे आणि इतर बँकामध्ये तुमचं जर खातं असेल तर त्या बँकेला तुमचं डी बी टी ॲक्टिवेट करायचं आहे.
आता काही शेतकरी म्हणतील की माझं डी बी टी मध्यवर्ती बँकेकडून कधी ग्रामीण बँकेकडे जातं, कधी एस बी आयकडे जातं. तर हे महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जर डी बी टी प्रॉब्लेम येत असेल, कधी बॅ ग्रामीण बँकेकडे डी बी टी जात असेल, कधी एस बी आयकडे डी बी टी जात असेल, तर तुम्हाला सांगतो एस बी आयकडे आता ग्रा मध्यवर्ती बँकेचं डी बी टी जर तुमचं एस बी आयकडे जात असेल, लगेच एस बी आयचं डी बी टी लगेच मध्यवर्तीकडे येते, असे चालू असेल असा हे पॉईंट. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, एस बी आयवाले काय करतात, एस बी आयवाले त्यांच्याकडे शेतीचे पैसे आले की त्यांच्याकडचं D B T act deactivate करून टाकतात. म्हणजे एस बी आयवाल्यांना काय वाटतं की शेतकऱ्यांचं जे नुकसान भरपाईचे वगैरे पीक विम्याचे जे पैसे असतात ते पैसे आम्हाला परेशान करू नये, आम्हाला त्याचा लोड येऊ नये. मग शेतकरी काय करतात, डी बी टी तिकडे ॲक्टिवेट झाले, तिकडे पैसे पडले की एस बी आयमध्ये गर्दी करायला लागतात. मग हे लोकं काय करतात, एस बी आयवाले एक आयडिया करतात, त्यांचं डी बी टी डिॲक्टिवेट करतात आणि डिॲक्टिवेट केलं की मग तुमचं असतं मध्यवर्ती बँकामध्ये, पी डी सी बँकामध्ये खातं, मग ऑटोमॅटिक तिकडे ते डी बी टी ॲक्टिवेट होऊन जातं आणि तिकडे रक्कमा जमा होतात. तर त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, डी बी टी अशा बँकेचं म्हणजे मध्यवर्तीकडून एस बी आयकडे ठेवायचं नाही. तुमचं खातं दुसऱ्या बँकेत असू शकतं, तर त्या बँकेचं डी बी टी ते लोकं डिॲक्टिवेट करत नाहीत. काही बँका अशा आहेत त्यांच्या म बँकांमध्ये व्यवहार कमी असतात म्हणून ते डी बी टी वगैरे ॲक्टिवेटच ठेवतात. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा टॉपिक म्हणजे आता बघायचं झालं तर पीक विम्यापासून आपण बरेच लांब गेलेलो होतो टॉपिकच्या व्यतिरिक्त. तर डी ज्या शेतकऱ्यांचे पीक विमे कॅल्क्युलेट झालेले आहेत अशा शेतकऱ्यांनी सुद्धा मला कमेंट करून सांगायचं आहे, तुम्ही कोण, तुमचा जिल्हा आणि तुमचा जे जिल्हा आणि तुमचं जे कॅल्क्युलेट झालेली रक्कम आहे तर ते कधी कॅल्क्युलेट झाले आणि जे शेतकऱ्यांचे अवेटेडसुद्धा दाखवत असेल त्या शेतकऱ्यांचंसुद्धा त्या शेतकऱ्यांनीसुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे करून जेणेकरून इतर शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून मी अपडेट देईल आणि कॅल्क्युलेट झालेल्या रकमा त्या म्हणजे किती रकमा म्हणजे तुमच्या जिल्ह्यातील जे इतरत्र शेतकरी आहेत त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. तुमच्या जिल्ह्यात किती कॅल्क्युलेट झालेले आहे, त्या कोणत्या तालुक्यासाठी कॅल्क्युलेट झाले ते इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा याचा फायदा होईल आणि म्हणजे त्यांनासुद्धा मी व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो अशा होत्या काही न्यूज. तर काही म्हणजे बोगस जिल्हे पीक विम्यासंदर्भातले जिल्हे आहेत, त्याच्यानंतर एक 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 करून आता शासन जसं लाडक्या बहिणींना या योजने योजनेतून वगळ वगळत आहे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनासुद्धा वगळण्याचा प्रयत्न केला जाते. आता बरोबर आहे, शेतकरीसुद्धा सवाराला सव्वा शेर निघत आहेत शासनाला, शेराला सव्वा शेर म्हणतात तसं. तर शासनाच्या मानावर पाय देऊन शेतकरी शासनाला लुटण्याचा प्रयत्न करत आहेत, बोगस पीक विमे काढून म्हणा किंवा इतर काही गोष्टीमार्फत म्हणा. तर मित्रांनो असे होते काही पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचे. उद्या सकाळी मित्रांनो आठ नऊच्या सुमारास पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, ज्याच्यामध्ये ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला होता, कॅल्क्युलेट झाला होता आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेला आहे, तर तो जिल्हा कोणता आहे ते देखील मी या लाईव्ह लाईव्ह संपल्याच्या नंतर म्हणा किंवा उद्या सकाळी म्हणा हा व्हिडिओ टाकणार आहे. तर आजचं होतं छोटंसं लाईव्ह मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या लाईव्हची लिंक जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या लाईव्हचा फायदा होईल आणि हा लाईव्ह तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर बघायला परत एकदा नव्यानं मिळू शकतो. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.